मंत्री, ह्यो मंत्री आहे.
शेट आहे शेट.
हे कोण आहे? हे कोण आहे?
क- अं, यो शेतकरी.
यो यो बघ कसं काहीतरी समजले मला काय ते. हे बघ कसं उंद- उंदीर मोदक खातंय. हे बघ सेल्फी काढतंय, किती भारी एकदम. हे बघ मोटरसायकलवर ट्रॅक्टर घेऊन चाललाय शेतावर शेतकरी माझा.
ट्रॅक्टर.
हे काय करताय?
झोपलाय.
झोपला का काहीतरी खातोय? काय खातोय?
मोदक.
काहीतरी खातोय तो, समजलं नाही. पिशवीत ठेवलाय ना. हे पण अभ्यास करतोय, अभ्यास करतोय बघ किती भारी. हे काय करताय? हे बनशी वाजवतोय. हे चहा पितोय, हे चहा पितोय.
शेट.
ह्यो ह्यो विचार करतोय.
काय करू आता?
आणि ह्यो माखन चोर.
कृष्णा.
मस्त भारी मूर्ती आहेत बा, एक नंबर एकदम. हे आपला गपचूप बसला बिचारा. ह्यो आहे फेट्यावर मस्त गपचूप बसलाय.
पेटावाला गपचूप बस.
ह्यो पण गपचूप बसलाय.
हे छोटा आहे बघा.
छोटा आहे ते खालती पण आहे समजा.
गपचूपच बसून जा. पप्पा, हे बघा मोदक चोर.
ह्यो पण आर्य प्रदीप प्रदीप दिलाय तो. आपण नंतर नंतर बघतोय, नंतर असला घेतो.
मोदक मोदक.
हे आपल्या छोट्या छोट्या मूर्ती आपल्या आहेत मस्तपैकी भारी आहे बघ. शंकर तो माशा बसलाय बा.
कोलिन.
यो काय करताय? हे कोण आहे? गुलाबाची फुलं बसला काय खात मला. हे हत्ती चालवतोय, हत्ती बसलाय.
गरुडावर बैसुनी,
हम्म, गरुडावर बैसुनी. सगळ्या म्हणजे भारी, एकदम भारी.
गरुडावर बैसुनी माझा काय झाला.
हॅलो हॅलो, हे भाई यो एक आहे मस्त. सगळ्या मूर्त्या मस्त आहे, भारी एकदम.
काढू काढू एक मिनिट, थांबा, थांबा, थांबा.
रेकॉर्डिंग करतो मी,
करा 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 करा, बिंदास करा. फक्त मूर्त्या आखणी बिंदास बघा कशा मूर्ती आहेत त्या.
रेकॉर्डिंग करतो. हां, मस्त एक मूर्ती आहे.
एक नंबर मूर्ती आहे, प्रश्नच नाही.
हे मोठ हे काहीतरी वेगळा काहीतरी आहे.
स्वतः पेंटिंग केली.
हां, काही स्वतः पेंटिंग केलेली आहे बा.
<laughs>
साठी यूट्यूबला जो व्हिडिओ तुमचा स्वतः पेंटिंग केलेली आहे.
कुठलं कामात का तुम्ही?
आम्ही जासायचं उरण जासई.
उरण आहे का? अच्छा
हां, उरण जासई चालून.
अच्छा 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 अच्छा.
हां, तर आम्हाला आम्ही आकाशी मूर्ती असतो कोणत्या म्हणजे नेहमी अशी असतो. जुना तो तिकडचा आहे ना, पैसे मी शिवाजी नेला होता मोठा.
हो, राहू दे या. कुठे आहे? हो का?
तर बाबा बोलता नेवेला मी बघीन बोलता मोठा नको, नेवाला त्रास होते ना.
हं. हां, बरोबर.
होता तीन साडेतीन पक्का मोठा होता. जास्त मोठा नेवाला त्रास देव सांभाळायला पाहिजे. आज गणपती असतो.
तेच ना.
हां, तर बोलताय मूर्ती चांगली पाहिजे, सुबक पाहिजे, त्याला आवडली पण पाहिजे, पण छोटी पण म्हणजे जास्त मोठी करून फायदा नाही काय.
बरोबर बरोबर बरोबर.
मस्त ही मूर्ती किती भारी आहे बा, मस्त पेंटिंग भारी आहे. मेन म्हणजे तो चेहरा आहे ना मला देवाचा, तो मेन असतं.
बघा ना, प्रसन्न वाटतं बघा.
हां, ते कसं मस्त भारी वाटतंय. मेन चेहरा आहे ना तो मेन असतो. हे भारी भारी दिसतंय बघ. हम्म.
दगडूशेठ.
हलवाई हलवा, काहीतरी वेगळा पाहायला भेटते हो.
हा, थोडा वेगळा, लोकांपेक्षा वेगळा.
मी आता दोन हां दोन देवा पण बघले आता. हे पा घडेवाला आता तर क्रेज आहे. हे किती पुढचा आहे?
यो दीड फूट आहे, बारीक आहे.
दीड फूट आहे, म्हणजे तरी पण भारी आहे. लई पुढं त्याच्या मोठा पण देशी कोण लागला तर हां हे ते त्याच्यापेक्षा मोठा पण भेटेल पाहिजे असं आहे बघ मस्त.
हा, भेटेल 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 भेटेल. अडीच फूट.
आजकाल तोच तोच क्रेज आहे, आजकाल तोच क्रेज आहे.
त्याच्यामध्ये हे येणार आहे बघा, इथं आहे ना ते येणार.
हां व्यसन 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 तीच तिजोरी खेचायची ना.
हे त्याला बोलतात क्या कॅसरा ना, कासरा कासरा बोलून तुला येणार, इथे येणार, इथे येणार.
कासरा कासरा येईल. हां कासरा कासरा येईल. तसं त्याला टाकून देणार भरून म्हणजे भराचं पैसे वेगळं ना.
हां, नाही ते ते बघणार ते त्याच्यामध्ये
त्याला त्याला म्हणू शकला. आता ही ही पण मूर्ती पहा साहेब. तो चिंतामणी आहे का कोण आहे?
चिं हा चिंतामणी आहे.
हा चिंतामणी, साईडला राम बसला
आणि समोर हनुमंत बसला बघा.
आहे, समोर हनुमंत पण बसला आहे. मस्त एक नंबर मूर्ती आहे चालल्या. यो कृष्णरूपी आई बसलेला आहे. एक देव आहे. ते मस्त म्हणत होते फोटो गणपती आहेत ना त्या त्या भारी आहेत.
<laughs> ते बाल बालमुद्द्यामध्ये फेमस आहे.
हां बालमूर्ती आहेत ना त्या छोट्या छोट्या, एक नंबर मूर्ती आहे ते.
एक नंबर मूर्ती आहे.
ही कुठला आहे? मस्त मूर्ती आहे बघ.
सिंहासन बसला तो.
या सर माग मागे कृष्ण आहे का?
मग याचे दाखवले, मग मासा दाखवले का?
कृष्ण आहे, कृष्ण मागं काय कृष्ण आणि मागे मासा आहे.
हा कृष्ण देव, बरोबर. हा बरोबर बरोबर. हा
नाही भारी मूर्ती चांगल्या भारी, एक नंबर मूर्ती. आम्ही येऊ दोन दिवसाला काय बाबा घेऊन, आमचं बाबा चॉईस करतात ना.
या या बिंदास या, बिंदास या, बिंदास.
हां नाही सगळ्या बघ त्या ठिकाणी आम्ही चॉईस करू. चॉईस सगळ्या चॉईस करायला काही काही सगळ्या घेऊन होतील.
अरे एक मूर्ती आहे माझ्याकडं. अरे एक मूर्ती दाखवलं का नाही? याची आहे केदारनाथची,
केदारनाथची त्याविषयी केदारनाथची आहे मग तिथे नको दाखवू आपण साईडला इथं साईड आहे.
तीन फुटची आहे. दोन आहे, ती तीन आहे. इकडे ही आहे बघा केदारनाथ,
मोठी आहे इथे, ती पक्की मोठी आहे. ही केदारनाथची पुढची येणार आहे का ही?
कती आहे.
तीन फूटची आहे, तीन फूट.
ही पुढची तीन पुढची आहे का?
हे बघा आतमध्ये हे नाही, याच्यावर बसला हो,
हां ते शेषनागावर.
याच्यावर शेषनागावर.
हां
आणि वरती यो दाखवले याचा अवतार कसला, केदारनाथचा.
हां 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 ही येणार आहे का ही?
हे बघा शंकरचा अवतार येणार आहे. दोन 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 दिवसांनी येईल ती.
दोन दोन दिवसांनी फेरी माणूस करू समजा.
हा मारा मारा.
तर आम्ही मस्तपैकी हां नाही ते समोर तर बघली डोळ्याशी काय तसा एकदम या वाटेल.
जरी संपली नाही तर तशी मोठी भेटलो मला. जरी कपडे नाही तशी भेटलो असं बोललो. सगळ्या मूर्ती ॲक्टिव्ह.
शक्यतो हे मस्त आहे पेंटिंग म्हणजे एक नंबर आहे. मूर्त्यामध्ये कसा प्रत्येक आपल्या काहीतरी वेगळा पाहिजे, आपली काहीतरी वेगळी पाहिजे, तेच तोच तोच पण नाही पाहिजे ना.
हा थोडं वेगळा पाहिजे.
आता याला काहीतरी वेगळा दिसतोय. आता मी
भाई पंप आणलाय, भारी भारी काम
या याला काहीतरी वेगळा दिसतोय असा.
देत हो, देता देता पाहिजे. हे बरं गेला. हा बस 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 बस, thank you. शंभर का पन्नास किती? शंभर जास्त होता.
दीडशे रुपयाचा पंप आहे तो.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. वा.
कोली कोली आपला छोटा
नाकवा.
नागवा मस्त.
छोट्यान पण नाकवा आहे.
हा, हे बघ, हे मोठा पण मोठा मस्त आहे. ह्यो दोन फुटी आहे. या ही गणपती मस्त आहे.
दोन फुटाचा पण नाकवा आहे बघ, दीड.
बघू.
बैलगाडी आहे मोठी, अडीच फुटी बैलगाडी आहे.
हा काय करे?
अशी नाही येणार ती, तो असा देवा असणार, समोर बैल असणार.
हा
हे असं आहे ना, पण तुम्हाला ती अशी ठेवायला लागेल.
हा
कशी जमेल का अशी?
हा म्हणजे कधी पार्क पार्क लागेल तेव्हा.
आता हा कसा हा कसा बघा, हे कसा असा.
यो यो हा बैलगाडीचं ना.
हा बैलगाडी अशी आहे ना, अशी येणार गाडी.
हा अशी अशी
तुम्हाला पाय असा पाहा लागेल, इकडून कसा पाहा लागेल पाय
काय असं फरक म्हणजे उभी उभी ठेवायला लागेल.
इथं असं पहिले तुम्ही.
उभी ठेवायला पहिला अशी पुरं राहतील गणपती मागं.
हां, असे सेम असं येईल.
हां पण तो हार घालायला प्रॉब्लेम येईल ना का नाही माझा?
तुम्हाला सांगतो म्हणा मी असा. <laughs> हे बघा, सेम असं आहे, असं येणार,
का देव आता बैलाच्या पण हार- हारणार नाही, देवाच्या हार घालतील, लफडा होईल परत. असं आहे ना.
असा असा हिसाब आहे.
हा मग ती मूर्ती छोटीच बरोबर आहे ती मध्ये मोठी मूर्ती कडची बैल मूर्ती पुरं मग ते वेगळा होईल ना त्या.
हां बरं,
या सगळ्या छोट्या मूर्ती आहेत.
पहिला घेतला का?
घेतला पहिला घेतला तो, परत घेतला नाही लास्ट.
सर सर सरपंच सरपंच येऊ.
हे सरपंच आहे, आमदार, एक नंबर आहे.
<laughs> बघा मूर्ती आहे, कलर पेंटिंग पेंटिंग बघा.
हा पेंटिंग एक नंबर आहे सगळा.
<laughs>
यो एक आहे असा मस्तपैकी.
यो आपला यो आहे उंदराव खेळतोय.
हा आपला उंदराव खेळतोय. बालमूर्तीला पाहिजे ना, जरा बालमूर्तीमध्ये धावत यावं, धावत जाईल धावत.
हे बघा, आखणी बघ, आखणी त्याची आकडा डोळे जिवंत असते.
मेन चेहऱ्याचे जे हवा आहेत ना ते जिवंत वाटतात ना एकदम, असं आहे.
<laughs> हा
तेच तेच तर असतं त्या. हे पाहिजे कसं गपचूप बसलाय यो. यो आता मस्त एकदम मूर्ती आहे, बालमूर्ती.
बालमूर्ती ही बी अशी ठेवायला लागेल तुम्हाला. <laughs> छोटी आहे.
नाही पण छोटी आहे ना, हात हात पोचल.
हा बदललो.
तो दीड फुट आहे का किती आहे?
यो दोन फूट थोडा कमी आहे, मला वाटतं एकवीस बा एकवीस बावीस इंच असेल.
हा मग दीड दीड फूट दीड फुटीच असेल तो. किती मस्त आहे.
या.
सेल्फी करणारा, सेल्फी करणारा, सेल्फी करणारा, यो मजा मारणारा.
हा
लहान त्याच्याकडे पोरं आहेत ना बारकी बारकी, त्यांना एकदम मजाच एकदम आहे.
हा.
नन्नू आहे बघ.